जरा अतिरेक आहे आणि कोणत्याही परिस्थितीत या गोष्टीचा निषेध झाला पाहिजे. काँग्रेस पक्षाच्या कार्यालयावर हल्ला करणं आणि तिथं जाऊन तोडमोड करणं हे भारतीय जनता पक्षासारख्या एका सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या पक्षाकडून अपेक्षित नाही. आता गुंडागर्दीवर उतरण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रात एवढं मोठं बहुमत मिळाल्यानंतर दुसऱ्या पक्षाविषयीच्या भावना या एवढ्या तीव्र ठेवण्याची आवश्यकता नाही. कुठल्याही कारणासाठी असो, पण पक्षाच्या कार्यालयावर जाऊन हल्ला करणं ही नवी पद्धत महाराष्ट्रात सुरू करणं योग्य नाही.
बीड, परभणी यानंतर आता हा हल्ला आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच महाराष्ट्रात, नाही कोणी म्हणत. आम्ही निवडणुकीच्या आधीपासून हेच सांगतोय, कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्रातली पूर्णपणाने बिघडलेली आहे.
परंतु मुख्यमंत्र्यांना बीड आणि परळीवरती उत्तर द्यायला उशीर लागतोय का?
पण सर, एका बाजूला सभागृहामध्ये चर्चा होते आणि दुसऱ्या वेळेला त्यांचा गृहमंत्री असणारे किंवा मुख्यमंत्र्यांच्याच पक्षाची लोक हल्ला करतात.
त्यांना त्या पक्षाला आत्मविश्वास आहे की आपल्याला पोलीस कधीच काही करणार नाहीत, आपल्याला पूर्ण संरक्षण मिळेल, अशी भावना ठेवून आत्मविश्वास दुणावलेला असल्यामुळं असा हल्ला कदाचित झालेला असेल.
मुख्यमंत्री उत्तर देण्यास उशीर करतात आहेत का? 101ची जी चर्चा होते त्या सगळ्या संदर्भात, कारण की 2 दिवस चर्चा होते.
सिटी न्यूज थोडा खाली घ्या बूम.
नाही, उशीर करू दे, उशीर करण्याबद्दल आमची काही तक्रार नाही, कारण त्यांनी पूर्ण अभ्यास करून योग्य आणि कठोर कारवाई होईल अशा पद्धतीचा निकाल घेतला पाहिजे.
हो, सिटी न्यूज थोडा खाली घ्या ना. हात वर कर ना बाबा तू. तोंड हात वर करायचा प्रश्न आहे, तोंडावर जातोय फ्रेम तर बघा.
आणि त्यांनी महाराष्ट्र साफ करण्यासाठी गुंडाराज जे चालू आहे ते पूर्ण दूर करण्यासाठी पूर्ण ताकदीनं उद्या चांगलं उत्तर द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
संतोष देशमुखचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे तो आज विजयसिंह पंडित यांनी CS ला विचारून आज सभागृहात एक भाषण सुद्धा केलं. अत्यंत घृणास्पद हा संपूर्ण हत्या झालेली आहे. खरं तर शरीराच्या बॉडीवरती कोणताही असा पार्ट उरलेला नाही जिथे मार लागलेला नाही. अंतर्गत सगळे जे ऑर्गन्स होते ते देखील
रक्तस्राव आहे, रक्त साकळलेलं आहे, 2 लिटर रक्त साकळलेलं आहे शरीरामध्ये.
मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेले 35 वर्ष काम करतोय. अशी हत्या कधीही झालेली, असा खून झालेला मी कधीही पाहिलेला नाही. इतक्या टोकाची, अतिरेकीपणाची, विकृत स्वरूपाची भावना त्या भागातल्या काही गुंडांच्यात आहे आणि त्यांना कुणाचा तरी पाठिंबा आहे, तिथल्या राजकीय व्यक्तिमत्वाचा पाठिंबा आहे, अशी भावना सगळ्या महाराष्ट्रात पसरलेली आहे.
हलू नको ना मुद्दा.
आणि अपेक्षा आमची अशी आहे की मुख्यमंत्री योग्य तो आणि कडक अशी कारवाई करतील. मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था टिकवायची असेल आणि जरब बसवायची असेल तर ही त्यांना संधी आहे.
वाल्मिक
मुंबईचे मुंबईचे
बांगलादेशी घुसपेटियांचा मुद्दा,
कराडांवरती गुन्हा दाखल होऊन अजून 4 ते 5 दिवस झाले तरी देखील ते फरार आहेत.
पालकमंत्री नाहीयेत, कुठे मंत्र्यांचे पोर्टफोलिओ दिले गेले नाहीयेत, कोणाचा अंकुश नाहीये का या घटनेवर? पोर्टफोलिओ अजून दिले गेले नाही.
देतील ना, काय तुम्हाला काय घाई आहे?
कायदा सुव्यवस्था बिघडते आहे, तुमचाच आरोप आहे कायदा सुव्यवस्था बिघडते.
मंत्र्यांना घाई नाही, मंत्र्यांना घाई नाही, तुम्हाला काय घाई आहे? मंत्री निवांत आहेत, खाते वाटप योग्य वेळी होईल आणि एवढी मोठी मेजॉरिटी आहे, त्यामुळे घाई करण्याचं त्यांना कारण नाही.
बांगलादेशी
वाल्मिक कराड
मुख्यमंत्री
घुसपेटी यांचा प्रश्न
अजून फरार आहेत.
मुख्यमंत्री.
सभागृहामध्ये होता साहेब.
बेजबाबदार मंत्री सध्या मजा मारत आहे बिंदास.
शेवट जबाबदारीच नसेल तर त्या बिचाऱ्यांनी तर काय करायचं? आमच्यात आणि त्यांच्यात काही फरक नाही आहे. आम्ही आमदार आहोत, ते मंत्री आहेत, पण काही जबाबदारी नसल्यामुळं त्यांना थोडा मोकळा वेळ मिळतोय.
वाल्मिक कराड अजून देखील फरार आहे.
अतुल भातखळकर असं म्हणतायत सर, अतुल भातखळकर असं म्हणतायत की संसदेमध्ये जर ज्या पद्धतीने हल्ला होतो तिथं काही बोलत नाहीत, मग आमच्या कार्यकर्त्यांची भावना तीव्र होणार आणि त्यामुळे आजचं हे प्रकरण घडलं मुंबईमधलं.
काय काय काय
संसदेमध्ये भाजपच्या खासदारांवर जर हल्ला होत असेल तर कार्यकर्त्यांची भावना तीव्र होणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे मुंबईमध्ये हे प्रकार घडला.
संसदेत घडलेला हल्ला मला काही खरा वाटत नाही. तो म्हणजे चर्चा आणि एकंदर कालपासून जो प्रकार चालू आहे त्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी झालेला तो प्रकार असेल असं मला वाटतं.
तर बांगलादेशी घुसपेटीचा प्रश्न आज नितेश राणेंनी मांडला सभागृहामध्ये. बांगलादेशी घुसपेटी आपल्या भारतात येत आहे, काय तुमच्या प्रतिक्रिया?
असे घुसपेटी भारतात येऊ नयेत याची काळजी घेतली पाहिजे. बॉर्डर सीमा सुरक्षा दलाने पूर्ण काळजी घेतली पाहिजे. आणि जर कोणी आपल्या महाराष्ट्रात आणि भारतात येत असतील तर शेवटी आधी भारताचीच लोकसंख्या भरपूर झालेली आहे, तर आता ती लोकसंख्या वाढवण्यासाठी जर काही वेगळे वाममार्गाने प्रयत्न शेजारची राज्यांच्या शेजारच्या देशांकडून माणसं येत असतील ती थांबवली पाहिजेत. भारताचीच लोकसंख्या एवढी मोठी झालेली आहे, आता अतिरिक्त लोकसंख्या अशी वाढवून देणं हे योग्य नाही आणि म्हणून अशा घुसपेटी थांबवल्या पाहिजेत.
मुख्यमंत्र्यांनी
सोबत होते माजी मंत्री जयंतदादा पाटील. त्यांनी म्हटलं की बांगलादेशी घुसपेटी आपल्या देशात आले नाही पाहिजे. या घुसपेटियांचा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर ताण पडेल. या घुसपेटियांच्यामुळे आपल्या देशामध्ये जे काम आहे, लोकांना जे काम मिळणार आहे, जे रोजगार आहे, रोजगाराचे जे प्रश्न आहे किंवा पारंपरिक जे व्यवसाय आहे याच्यावर सुद्धा परिणाम होणार, या प्रकारचं मत जयंतदादा पाटीलने व्यक्त करत ही गंभीर बाब आहे आणि केंद्राने आणि महाराष्ट्राने या घुसपेटियांना कुठंतरी थांबवावे, त्यांच्यावर अंकुश लावावा, या प्रकारची प्रतिक्रिया सिटी न्यूजला दिली आहे. दिलीप जोंधळसोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधानभवन, नागपूर.